माझी अडचण होत असेल तर मी बाजूला होतो, पण लोकशाहीर आण्णाभाऊसाठे यांच्या स्मारकाचे उद्घाटन करा, आमदार आशुतोष काळे. कोपरगाव शहरात उभारलेल्या साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊसाठे यांच्या स्मारकाचे शासकीय उद्घाटन व्हावे अशी लोकशाहीर आण्णाभाऊसाठे पुतळा समिती सदस्य व तमाम समाज बांधवांची इच्छा आहे. मात्र हे उद्घाटन केले जात नाही. या उद्घाटनासाठी लोकप्रतिनिधी या नात्याने ज्या ठिकाणी माझी गरज भासणार आहे त्या ठिकाणी मी सर्वतोपरी मदत करण्यास तयार होतो आणि यापुढे देखील राहील. मात्र साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊसाठे यांच्या पुतळ्याचे शासकीय अनावरण लवकरात लवकर करावे. माझी काही अडचण होत असेल तर मी बाजूला होतो, परंतु समाज बांधवांच्या भावनांचा विचार करून लवकरात लवकर शासकीय उद्घाटन व्हावे अशी भावना आमदार आशुतोष काळे यांनी व्यक्त केली आहे. वंचितांचा बुलंद आवाज होऊन आपल्या धारदार लेखणीतून व गीतांमधून अन्यायाची जाणीव करून देत अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी प्रेरणा देणारे थोर प्रतिभावंत साहित्यिक लोकशाहीर आण्णाभाऊसाठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव येथे त्यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी ते बोलत होते.
आपण लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंच्या 104व्या जयंतीनिमित्त इथे या स्मारकामध्ये त्यांना अभिवादन करत असताना या स्मारकाचं उद्घाटन समितीचे जे काही सदस्य आहे त्यांची मागणी आहे किंवा जे स्मारक समिती आहे त्यांची मागणी आहे का या ठिकाणी या स्मारकाचं उद्घाटन झालं पाहिजे. माझी स्मारक समितीच्या सर्व सदस्यांना या ठिकाणी विनंती आहे, आपण ठराव करून नगरपालिकेकडे त्या स्मारकाच्या उद्घाटनाच्या संबंधितला ठराव द्यावा. नगरपालिकेच्या माध्यमातून माझी जिथे कुठे मदत लागेल या उद्घाटनासाठी मी त्या ठिकाणी करायला तयार आहे. लोकशाहीर आण्णाभाऊसाठे यांच्या विचारांवर वाटचाल करणारे आपण सर्व समाजातील घटक आहोत आणि त्यांच्या विचाराने आपण पुढे जात असताना त्यांचे विचार तळागाळापर्यंत कसे जातील याची आपण त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. स्मारक बरेच दिवसापासून काम पूर्ण झालेलं आहे, परंतु काय अडचणी येत आहे, कशामुळं आपण हे स्मारकाचं हे थांबवलेलं आहे याचा विचार खऱ्या अर्थाने या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना विनंती, आपण सर्वांनी एकत्र यावं. माझी कुठं अडचण असेल तर मी बाजूला व्हायला तयार आहे, पण आपण सर्वांनी हे स्मारक लवकरात लवकर याचं उद्घाटन करून याला अधिकृत स्वरूप त्या ठिकाणी द्यावं अशा प्रकारची विनंती करतो. आपल्या सर्वांना या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.